शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी मोठं विधान केलंय. येत्या काही दिवसातच ठाकरे गटाचे काही आमदार आमच्यासोबत येतील असं ते म्हणाले आहेत. तसेच मुख्यमंत्री शिंदे कोणाचं ऐकून चालत नाही, ते उशिरा पण योग्य निर्णय घेतात असं देखील ते यावेळी म्हणाले आहेत.
लोकसभेच्यासाठी जे काही उमेदवाराची यादी जाहीर होते किंवा जे काही उमेदवार बदलले जात आहेत, तर हा एक पॉलिसी मॅटर म्हणून शिंदे साहेबांनी दोन जागांची अदलाबदल केलेली आहे. हेमंत पाटलाच्या जागी बाबूरावांना उमेदवारी दिलेली आहे, भावना गवळीच्या जागी हेमंत पाटलाच्या मिसेसला दिलेली आहे. आणि हा बदल त्यांना चर्चा करून केलेला बदल आहे. परंतु काही लोकांना यामध्ये सुद्धा असं वाटायला लागलं की काहीतरी मोठा चेंजेस केला आहे आणि आता शिंदेसाहेब एक भाजपच्या दबावाखाली गेलेत आणि भाजप जसं म्हणेल तसं शिंदेसाहेब ऐकतायत. हे जे काही त्यांचे वल्गना चाललेलं आहे त्याच्यात कोणत्याही प्रकारचा अर्थ नाही. जागा जिंकणे हा मूळ हेतू असल्यामुळं आम्हाला गडबड यादी डिक्लेअर करण्याची नाही, आम्हाला ते जागा कशा निवडून येतील यावर आमचं लक्ष आहे. म्हणून इतरांनी काय बोलावं, इतरांनी काय टीका करावी याकडे आम्ही दुर्लक्ष करतो, आम्ही त्यांच्याकडे पाहतसुद्धा नाही. आमचा पक्ष काय आहेत, आम्ही काय आहोत याची जाणीव त्यांना चांगल्या प्रकारे आहे. आणि कालच उदय सामंतने सांगितल्याप्रमाणे हे येत्या 8 दिवसामध्ये काही आमदार जे आमच्या संपर्कात आहेत ते सुद्धा आमच्या पक्षात येणार आहेत. म्हणून चिंता स्वतःचा पक्ष वाचवण्यासाठी करा. मी हे वारंवार सांगतोय, तुमच्या या नादानपणाच्या स्टेटमेंटमुळं, तुमच्या या बालिशपणाच्या वक्तव्यामुळं त्या पक्षाचा सत्यानाश झालेला आहे. स्वतःच्या पक्षाचा तुमच्यावर असलेला विश्वास जर पाहिला तर त्याची जाणीव तुम्हा सर्वांना होईल. पक्ष तुमच्यावर विश्वास नाही, तुम्ही इतरांवर जाऊन टीका करायला लागलेत. मला वाटतं हे संयुक्तिक नाही. आपण आपल्या पक्षाच्या ध्येयधोरणाचा किंवा आपल्या पक्षाच्या प्रचाराचा याच्याबद्दलचा गंभीरतेने आपण विचार करा, दुसऱ्याच्या पक्षावर डोकू नका, एवढं तुम्हाला विनंती राहणार आहे. नसता जर आम्ही बोलायला लागलो, बोलूच, परंतु त्याला थोडासा अवधी आहे, त्या टायमाला तुम्हाला पळती भुई थोडी होणार आहे.